थेंब हा अडला.
वा वा.
पण नैनाच्या हिन्यात माझा मल्हार दडला.
नैनाच्या हिन्यात मल्हार दडला.
अहो काळजावरती दगड ठेवून म्हाळसा विचार करी, तुम्हा विना देव सोन्याची ती सुनी सुनी जेजुरी. जिवलगा मल्हारी मल्हारी, जिवलगा मल्हारी मल्हारी.
जिवलगा मल्हारी मल्हारी, जिवलगा मल्हारी मल्हारी.
हो काळजावरती दगड ठेवून म्हाळसा विचार करी, तुम्हा विना देव सोन्याची ती सुनी सुनी जेजुरी. जिवलगा मल्हारी मल्हारी, जिवलगा मल्हारी मल्हारी.
जिवलगा मल्हारी मल्हारी, जिवलगा मल्हारी मल्हारी.
हो काही कमी पडले माझ्या प्रेमामध्ये सांगा, काही कमी पडले माझ्या प्रेमामध्ये सांगा, तुमचा न माझा आदल्या जन्मीचा धागा. हो काही कमी पडले माझ्या प्रेमामध्ये सांगा, तुमचा न माझा आदल्या जन्मीचा धागा. अहो केली थोडी थट्टा देवा का हो गेला रागा, केली थोडी थट्टा देवा का हो गेला रागा, तुमच्या चरणाशी द्यावी थोडी जागा. तुम्हा ऊन लागल शिरणत्यावर कोण सावली धरी, मीच आहे घरी न कोण इच्छा करेल पुरी. जिवलगा मल्हारी मल्हारी, जिवलगा मल्हारी मल्हारी.
मल्हारी मल्हारी, जिवलगा मल्हारी मल्हारी.
टाकली मोहनी तिनं टाकीला हो फासा, टाकली मोहनी तिनं टाकीला हो फासा, भुलविला कसा माझा जेजुरीचा राजसा.
फुलविला कसा माझा जेजुरीचा राजसा, फुलविला कसा माझा जेजुरीचा.
ओ टाकली मोहनी तिनं टाकीला हो फासा, भुलविला कसा माझा जेजुरीचा राजसा.
फुलविला कसा माझा जेजुरीचा राजसा, फुलविला कसा माझा जेजुरीचा राजसा.
हो रामाला होता त्या सीतेवर भरवसा, रामान भोगलं राज्य सीता ती वनवासा.
रामान भोगलं राज्य सीता वनवासा, रामान भोगलं राज्य सीता वनवासा.
तुम्ही उलट करता हरिण माझा ऐका थोडं तरी, धनगरणीच्या घरी कशा पायी होता तरी. जिवलगा मल्हारी मल्हारी, जिवलगा मल्हारी मल्हारी,
जिवलगा मल्हारी मल्हारी, जिवलगा मल्हारी मल्हारी.
हो काळजावरती दगड ठेवून म्हाळसा विचार करी, तुम्हा विना देवा सोन्याची ती सुनी सुनी जेजुरी. जिवलगा मल्हारी मल्हारी, जिवलगा मल्हारी मल्हारी,
जिवलगा मल्हारी मल्हारी, जिवलगा मल्हारी मल्हारी.
हाती वाजवी ती घाटी, हा भंडारा ललाटी, हाती वाजवी ते घाटी, अहो नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी,
मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी.
हो भंडारा लल्लाटी हाती वाजवी ते घाटी, भंडारा लल्लाटी हाती वाजवी ते घाटी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी.
101 रुपये सांग नाही.
हा.
इकडं वाहे करा गंगा, इकडं वाहे चंद्रभागा, हे गाणं झालं पाहिजे. तर 101 रुपयाचं कुणाचं नाव आहे? नारायण मास्तर, आजीचे वडील, ह्यांनी 101 रुपये दिला आपल्या देवाच्या बेल भांडऱ्या करता. कार्यक्रम दणदणी झाला पाहिजे असं भाऊंचं म्हणणं आहे. धरा पटमे टाका.
अहो नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी,
नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी. त्याच पद्धतीने या ठिकाणी सरपंच पूजा निकम आणि वंदना चव्हाण सदस्य यांच्याकडून या ठिकाणी 400 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. पार्टी आभारी, धन्यवाद. त्यांचं सांगणं की कार्यक्रम सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत असा छान झाला पाहिजे आणि या ठिकाणी या कार्यक्रमासाठी त्यांच्याकडून बक्षीस आलेलं आहे.
किती दिले?
त्यांनी दिलं एका हातानं हा, ह्याच्या आधी जे गाणं झालं ते वन्स मोर गाणं झालं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
जिवलगा मल्हारी.
हा.